आणि घरी बसलेल्या लोकांना लोक घरीच बसवतात. काम करणाऱ्या लोकांना लोक मतं देतात. काम करणारे लोक, अगदी ग्रासरूटला जाणारे लोक, फील्डवर काम करणारे लोक, फेसबुक लाईव्ह लोकांना चालत नाही, लोकांना थेट भेट हवी असते. आणि म्हणून अडीच वर्ष जे आपण काम केलं ते आपल्या समोर आहे. आणि म्हणून पराभवाच्या खात्रीने विरोधकांच्या नाकातोंडात पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे ते रोज लो निवडणूक आयोगाकडे जात आहेत, निवडणूक आयोगाकडे काय काय आरोप करतायत. आणि म्हणून आरोप करता तुम्ही, जेव्हा तुम्ही जिंकले लोकसभेला तेव्हा तुम्ही आरोप केला नाही, विधानसभेला हरल्यावर आरोप केला. तुम्ही इतर राज्यात जेव्हा जिंकता तेव्हा आरोप करत नाही, परंतु जेव्हा हरता तेव्हा आरोप करता. मग ईव्हीएमवर आरोप करतात, निवडणूक आयोगावर आरोप करतात, कोर्टालाही सल्ला देतात, सगळं करू शकतात ते. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा रडीचा डाव आहे, कारण जिंकल्यानंतर सगळं चांगलं असतं, हरल्यानंतर रडीचा डाव खेळता. आणि म्हणून एक म्हण आहे ती सांगतो, इज्जत गेली गावाची आणि मग आठवण आली भावाची. ही म्हण आहे ना. आता काय फायदा आहे, झालं सगळं आता. आणि म्हणून कुणाला लागू पडते ती काय मी सांगत नाही. आणि म्हणून शिवसेनेचा बा बाळासाहेबांचा मावळा कधी रडताना असा पाहिलाय का? रडीचा डाव खेळताना पाहिलाय? रडणारा नाही, लढणारा आहे, लढणारा. आणि म्हणून दोन हजार बावीस ला या राज्यातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला जे अपेक्षित होतं ते आम्ही करून दाखवलं. या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं आणि अडीच वर्ष काम आपण केलं. आज दुसरी इनिंग सुरू आहे. देवेंद्रजी, आम्ही टीम म्हणून काम करतोय. काम सोपं नव्हतं, काम कठीण होतं, परंतु सोपी कामं तर सगळे करतात, पण कठीण कामं करणारे कमी असतात आणि धाडस त्याला लागतं, त्याला वाघाचं काळीज लागतं. आणि ते बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं, आनंद दिघे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं आणि लोकांनी स्वीकारलं, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने स्वीकारलं. आणि ऐंशी जागा आपण लढवल्या आणि तुमच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने साठ जागा जिंकल्या, साठ जागा जिंकल्या. म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चाललोय आपण, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. आणि म्हणून जनसामान्यांमध्ये एक shivsena जी आहे, एक मनामनामध्ये, लोकांच्या मनामनामध्ये रुजवण्याचं काम तुम्ही केलंय. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायला आलोय. फेक नरेटिव्ह पसरवतील त्याच्यावर बिलकुल जाऊ नका. आपण आपल्या कामावर, आपल्या ताकदीवर आपल्याला जिंकायचं आहे.
खुर्चीचा अजेंडा आपला नाही. एका खुर्चीसाठी, एका सत्तेसाठी सगळं गमावलं. काय मिळवलं? सगळे शिवसैनिक, सगळे तोला मोलाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी गमावले. परंतु आपची आपली लढाई शिव खुर्चीसाठी नाही, आपला अजेंडा खुर्चीसाठी नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीवर बसवलंय त्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणं हा आपला अजेंडा आहे. त्यांच्या समस्या सोडवणं हा आपला अजेंडा आहे. मला काय मिळालं? किती प्रॉपर्टी कमावली, किती संपत्ती कमावली, यापेक्षा किती माणसं कमावली, किती माणसांचं प्रेम कमावलं हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे.